बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूरात आजपासून कंदमुळं आणि औषधी वनस्पतीचं प्रदर्शन सर्वांसाठी खुले. एन जी ओ कॅम्पेशन चोवीस कोल्हापूर वी केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांची माहिती. कोल्हापुरात कंदमुळं आणि औषधी वनस्पतीचे प्रदर्शन आजपासून खुले झाले आहे. Let's get back to our roots या ब्रीदवाक्याचा अंगीकार करून आपल्या मातीत वाढणाऱ्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या आरोग्यवर्धक कंदमुळाची माहिती घेऊन चौकस आहारातून सदृढ पिढी घडवण्यासाठी विद्यार्थी, आबालवृद्ध तसेच सर्व नागरिकांनी एकमेव वैशिष्ट्यपूर्ण प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन एन जी ओ कॅम्पेशन चोवीस कोल्हापूर वी केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. रान कंदमुळांची ओळख आणि त्यांचा आहारातील वापर याबाबतची माहिती शहरवासियांना आणि खेड्यापाड्यातील ग्रामस्थांना व्हावी, शेतकऱ्यांनी त्यांची लागवड त्यांच्या शेतात करण्याच्या हेतूने निसर्ग अंकुर यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर we care आणि एन जी ओ कॅम्पेशन चोवीस या संस्थेच्या आयोजनातून तसेच श्री शाहू छत्रपती शिक्षण संस्था, gardens club Kolhapur, youth annex, we care helpline या संस्थांच्या सहकार्याने आज आणि उद्या शंभरहून अधिक कंदमुळांचे आणि एकशे पन्नासहून अधिक औषधी वनस्पतींचे तसेच पन्नासपेक्षा अधिक फुलपाखरांना आकर्षित करणाऱ्या विशेष वनस्पतींचे माहितीपूर्ण प्रदर्शन दसरा चौक येथील शहाजी कॉलेजच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात सुरू झाले आहे. लोकांना कंदमुळांची ओळख आणि चांगली माहिती मिळावी म्हणून श्री मोहन माने यांच्या अथक प्रयत्नातून हे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. पौराणिक काळापासून मानव कंदमुळांचा अन्न म्हणून वापर करत आला आहे. शतावरी, अमरकंद, सफेद मुसळी, पेनवा इत्यादी वनस्पतींचा कंदाचा औषधात वापर करतात. गाजर, मुळा, बीट, आले, हळद, कांदा, लसूण इत्यादी वनस्पतींच्या कंदाचा आपण आपल्या आहारात वापर करतो. अळू, कमळ, सुरण हे कंदही भाजीसाठी वापरतात. साबुकंदापासून साबुदाणा तयार करतात. मानवी आहारात उपयुक्त असणाऱ्या अशा बहुतांश कंदवर्गीय वनस्पतींची शेतात लागवड केली जाते. या प्रदर्शनात सताप, गुगुळ, कुसर, कोष्ट, कोलिंजन, लक्ष्मी, तरू, सागरगोटा, बेडकीपाला, अक्कलकारा, दमवेल, काजरा या दुर्मिळ अशा औषधी वनस्पती तसेच कणगा, काटेकनग, कोराडू, करांदा, वराहकंद, वासकंद, पासपोळी, शेंडवेल, आळशी, शेवळा, सुरण या वनस्पतींची कंदमुळे, कंदिका आणि कंदक तसेच मोठा कासार अळू, काळा अळू, हिरवा अळू, पांढरा पेरव, उंडे, शेडवाळे असे अळूंचे विविध प्रकार आणि त्यांचे कंद, त्याचबरोबर काळी हळद, आंबे हळद यासारखे हळदीचे विविध प्रकार व त्यांचे कंद अशा प्रकारच्या सुमारे शंभरहून अधिक प्रकारच्या कंदांच्या जाती प्रदा प्रजातीची मांडणी या प्रदर्शनात केली आहे. कंदमुळांपासून पाककृती या प्रदर्शनात पाहता येतील. तसेच खाद्यपदार्थ येथे उपलब्ध करण्यात आली आहेत. काही कंदमुळे, रानभाज्या, वृक्ष, औषधी वनस्पतींची माहिती असणारे पुस्तके आणि काही वनस्पतींची रोपे विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आली आहेत. प्रदर्शनात ठेवण्यात येणाऱ्या कंदांचे संकलन प्रामुख्याने कर्नाटकातील जोयडा, Maharashtra तील बेल्हे, पुणे, गगनबावडा, कोल्हापूर आणि एका भागातून करण्यात आले आहे. गार्डन्स क्लब कोल्हापूर, सौ Manjiri Kapdekar, cooking classes, youth annex आणि we care helpline या संस्थांच्या मोलाचे सहकार्याने हे प्रदर्शन सुरू झाले आहे. हे प्रदर्शन सर्वांसाठी असून विनामूल्य आहे. यावेळी शहाजी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर आर के शानेदिवान, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, निसर्ग अंकुर संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर बाचुळकर, उपाध्यक्ष प्राचार्य अशोक वाली, मंजिरी कपडेकर, सौ सुप्रिया भस्मे, अमृता वासुदेवन, सुशील रायगांधी, अभिजित पाटील, सुशांत टक्कळकी, भूषण पाटील, जयेश ओसवाल आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
यावर्षी आम्ही जे प्रदर्शन भरवलेलं आहे हे प्रामुख्यानं कंदमुळांचं प्रदर्शन आहे. आपल्या भागामध्ये आढळणाऱ्या औषधी वनस्पतींचंही प्रदर्शन आहे आणि तिसरा भाग त्या प्रदर्शनाचा जो आहे तो फुलं पाखरांना अट्रॅक्ट करणाऱ्या ज्या वनस्पती आहेत या वनस्पतींचंही प्रदर्शन इथं भरवलेलं आहे. हे प्रदर्शन आज शनिवार आणि उद्या रविवारपर्यंत आहे. सकाळी दहा ते रात्री सात आठ वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्व लोकांच्यासाठी विनामूल्य खुलं आहे. तर मी नागरिकांना अपील करेन की सर्वांनी हे प्रदर्शन पाहावं, त्याचा आपल्या जीवनामध्ये काय उपयोग आहे हे पाहावं, त्याचा अभ्यास करावा आणि याचा वापर करावा ही आमची इच्छा आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही कंदमुळांचं जे प्रदर्शन गेल्या तीन वर्षापासून भरवत आलेलो आहोत. हे कंदमुळं जी आहेत हे जवळपास शंभर प्रकार इथं आहेत. आमचं म्हणणं असं आहे की या कंदमुळांची शेतकऱ्यांनी लागवड करावी आणि एक उपजीविकेचं साधन म्हणूनही त्याच्याकडे बघावं. आणि दुसरी आमची अशी इच्छा आहे की या कंदमुळापासून वेगवेगळे खाद्यपदार्थ जे तयार केले जातात त्याच्यापासून वेगवेगळ्या रेसिपीज कशा तयार करता येईल, याचा जीवनामध्ये आपल्याला मेडिसिनली काय काय वापर आहे या सगळ्यांचा अभ्यास करून कंदमुळांची लागवड करून त्याचा प्रचार आणि प्रसार करावा या उद्देशानं आम्ही हे प्रदर्शन भरवलेलं आहे. दुसरा भाग त्याच्यामध्ये आहे तो म्हणजे औषधी वनस्पतींचा आहे. आपल्या कोल्हापूरमध्येही अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती आपल्याला आढळतात. या सगळ्या औषधी वनस्पतीची आपल्याला ओळख व्हावी, आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठी या सगळ्यांचा वापर वा वनस्पती करावा याचा करावा औषधी वनस्पतींचा, या उद्देशानं हे प्रदर्शन भरवलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की अलीकडच्या काळामध्ये ग्लोबल वॉर्मिंगमुळं आणि क्लायमेट चेंजमुळं आपल्या निसर्गामध्ये आढळणारी जी फुलं पाखरं आहेत, मधमाशा आहेत, यांची संख्या झपाट्यानं कमी होत चाललेली आहे. आणि ही फुलं पाखरं त्याचबरोबर मधमाशा हे परागीभवनासाठी कारणीभूत आहेत, ज्याच्यामुळं फलधारणा होते. पण त्यांची संख्या रोडवल्यामुळं आज फलधारणेवर आणि उत्पादनावर सुद्धा मोठा परिणाम झालेला आहे. तर याच्यासाठी मधमाशांना अट्रॅक्ट करणारी अशी सगळी नेक्टर प्लांट आणि मधमाशांची महत्त्वाची होस्ट प्लांट, ज्याच्यावर ते अंडी घालतात, अळ्या निर्माण होतात, अशी प्लांट एक्झिबिशनमध्ये मांडलेली आहेत. आपण आपल्या शेतामध्ये, आपल्या बागेमध्ये, कुंड्यामध्ये सुद्धा या प्लांटची लागवड करून आपण फुलं पाखरांची संख्या वाढवू शकतो आणि निसर्ग वाचवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करू शकतो. या उद्देशानं हे प्रदर्शन आम्ही भरवलेलं आहे.
अठरा आणि एकोणीस जानेवारी मग या दरम्यान शहाजी कॉलेज कोल्हापूर, दसरा चौक इथे आपण कंदमुळं, औषधी वनस्पती आणि फुलपाखरांना आकर्षित करणारे वनस्पती ह्या यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे. साधारण शंभरहून अधिक कंद, दीडशेहून अधिक औषधी वनस्पती आणि पन्नासहून अधिक फुलपाखरांना अट्रॅक्ट करणारे जे वनस्पती आहेत त्याचं आपण प्रदर्शन इथे भरवलं आहे. याच्या मागचं मूळ उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोकांनी याला व्हिजिट करावं, प्रत्यक्षरित्या ते कंद इथे बघावेत आणि शेतकऱ्यांनी आणि लोकल नागरिकांनीही आपापल्या जागेमध्ये या कंदांचं लागवड करून ती हा जो ठेवा आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी ठेवलेला आहे, let's get back to our roots या ब्रीदवाक्यासहित आपण हे प्रदर्शन भरवलेलं आहे. आपलं जे मूळ आहे, आपलं जे ठेवा आपल्या पूर्वजांनी ठेवलेला आहे आपल्यासाठी, तो येणाऱ्या सगळ्या जनरेशन्स, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचावं, ह्या हा मूळ उद्देश त्याच्यामध्ये आहे आणि सग सर्व नागरिकांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.